जयप्रभा इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये आषाढी एकादशी उत्साहात. जयसिंगपूर येथील जयप्रभा इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये आषाढी एकादशी मोठ्या भक्तिभावानं व उत्साहात पार पडली.
यावेळी जे जे मगदूम ट्रस्टचे chairman Vijay Magdum, vice chairman Sonali Magdum, campus director Sandeep Rayannavar, मुख्याध्यापक राहुल नैकुडकर व पालकांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून आरती करण्यात आली. शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी या विषयावर आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच अनेक विद्यार्थ्यांनी विठ्ठलाच्या भक्तिगीतावर नृत्य सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी अनेक विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत आले होते. जयप्रभाच्या प्रांगणामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी डोक्यावर तुळस घेऊन वारीत सहभागी झाले होते. टाळ, मृदुंग व लेझिमच्या गजरात रिंगण सोहळा पार पडला. अनेक हौशी पालकांनी फुगडी खेळून आपला सहभाग नोंदवला. हा सोहळा पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक राहुल नैकुडकर यांच्यासह सर्व शिक्षक वर्गाचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. महानकार्य न्यूजसाठी संध्या गावडे, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.